नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी आगळा वेगळा असा सर्वांच्या आवडीचा कुरकुरीत क्रिस्पी असा नाश्ता करणार आहोत. तुम्ही तर थंबनेलला पाहिलेलंच आहे, अगदी बरोबर आहे. म्हणजेच की हे बेसन पिठाचं बॅटर ना मुरमुऱ्यावरती घालून आपण नाश्ता करणार आहोत. आता हा नेमका काय केला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे एक बाउल घेतला आणि अर्धा कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालूयात, म्हणजे पाव चमच इतकी आणि पाव चमच इतकं मीठ घालून घेऊयात. सुरुवातीला हे सुकंच आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. नंतर आता आपण थोडं थोडं पाणी घालून ना ह्याचं एक बॅटर तयार करून घेणार आहोत. आता हे बॅटर ना जास्तीचं घट्टसुद्धा नसावं आणि जास्तीचं पातळसुद्धा नसावं, असं मध्यमच टाईपचं आपल्याला ठेवायचं आहे. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार.
पण बघा, अर्धा कप इतकं बेसनचं पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी पाव कप इतकं पाणी लागलेलं आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे.
आता आपण ते बाजूला ठेवूयात. इथे एक छोटी वाटी घेतली, त्याच्यामध्ये ना 2 चमचे इतकं गव्हाचं पीठ आणि 1 चमचे इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पण ना पाव कप इतकं पाणी घातलेलं आहे आणि आपण छान असं मिसळून घेणार आहोत. पण ह्याच्यामध्ये गुठळ्या होतील ना म्हणून थोडं थोडं पाणी घालून हे एक थोडंसं पातळसर असं बॅटर तयार करून घेणार आहोत, किंवा ह्याला स्लरी म्हणलात तरीसुद्धा चालेल. गव्हाचं पीठ असल्यामुळे ना ह्याच्यामध्ये गुठळ्या होतात, त्याच्यामुळे असं मिक्सरने छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आता इथं गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ वापरलं ना, तिथं तुम्ही मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचा वापर करू शकता. पण गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ हे आपल्या घरामध्ये असतंच असतं, म्हणून ह्याची छान प्रकारे अशी स्लरी तयार करून घ्यायची. आता तयार केलेली स्लरी आपण बाजूला ठेवूयात. आता मोठं एक भांडं घेऊयात, म्हणजे सर्व जिन्नस ह्याच्यामध्ये आपल्याला मिसळून घेता येतील. आता बघा, मध्यम आकाराची ना 3 उकडून बटाटे घेतलीत, ह्याच्यावरची सालं काढून घेतलीत. आता बटाटा ना हा आपल्या बारक्या खिसणीने खिसून घ्यायचा आहे. तुम्ही बटाटा ना हा चेंगरून घेतला तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो करून ना असा खिसूनच घ्या, म्हणजे कसं एकसारखा बटाटा हा खिसला जातो आपला. आता बटाट्याचं प्रमाण सांगायला गेलं तर तुम्हाला कितपत नाश्ता करायचा आहे ना तेवढा तुम्ही बटाटा वापरू शकता. बटाट्याचा कुठलाही पदार्थ अगदी लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो. याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे तो म्हणजे मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. आता इथं बघा, मिरची आणि लसूण ह्याची पेस्ट तयार केलेली आहे पाणी न वापरता. तर ती इथं तुम्ही तुमच्या तिखट आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर इथं तर मी साधारण पोहे खायचा 1 चमच इतके वापरलेले आहे. चवीप्रमाणे मीठ साधारण अर्धा चमच इतकं वापरायचं. पाव चमच इतकी हळद घालूया, अर्धा चमच धना पावडर आणि अर्धा चमच लाल तिखट घालणार आहोत. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि सर्व छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन काय ॲड करायचं असलं ना ते ह्याच्यामध्ये वापरू शकता, म्हणजे अगदीच उकडून ह्याच्यामध्ये तुम्ही चणे किंवा उकडून ह्याच्यामध्ये मटार वापरू शकता.
आता इथं बघा माझ्याकडे आहेत हे कुरमुरे. काही जण ह्याला मुरमुरे म्हणतात किंवा चुरमुरे म्हणतात, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. तर ह्या मुरमुऱ्याची स्टोरी ना तुम्हाला पुढे सांगतेच. 2 कप इतके मुरमुरे घातले आणि आपण जे बेसनचं केलेलं बॅटर होतं ना ते संपूर्ण आता आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे. आता वरून आपल्याला जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. हे आपण तयार केलेलं बेसनचे मिश्रण आहे ना त्याच्यामध्येच हे छान प्रकारे मिळवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण बटाटासुद्धा उकडलेल्या वापरल्यामुळे ना ह्याला छान अशी बाइंडिंग येते. आता आपण जसजसं हे मळत जाऊ ना तसं तसं नरम होतं, म्हणजे जे आपले कुरमुरे आहेत ना ते नरम पडले जातात. बघा छान प्रकारे असं मिसळून घ्यायचं आहे. अगदी एकदम मऊसूत असा आपला गोळा तयार होतो. आता ह्याच्या आपण इथं करत आहोत टिक्की. तर बघा साधारण एक आपण वडापावचा वडा करतो का नाही तसा वडा करून घ्यायचा आहे. आता जरा इथं मी मध्यम आकाराच्याच केल्यात, म्हणजे जास्तीच्या छोट्या नाही आणि जास्तीच्या मोठ्या नाहीत, असे आपल्याला हे कटलेट तयार करून घ्यायचे आहेत.
जर हे मिश्रण तुम्हाला जास्त सैलसर वाटतंय, याचा वडा असा तयार होईना, तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना 2 चमचे तांदळाचं पीठ किंवा 2 चमचे बेसनचं पीठ वापरू शकता. पण हे मिश्रण जर घट्ट वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी शिंपडू शकता.
म्हणजे जास्त पाणी नाही वापरायचं, फक्त ह्याला ओलसरपणा येण्यासाठी, छान अशी बाइंडिंग येण्यासाठी थोडंसं पाणी आपल्याला शिंपडून याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा. बघा अगदी करायला सोपं आहेत, म्हणजे पहिल्यांदा जरी करलात तुम्ही तरीसुद्धा न बिघडणारे आहेत. बघा इथं छान सगळे आपले कटलेट तयार करून झालेले आहेत. आता आपल्याला आणखीन एक अशी स्टेप करायची आहेत जेणेकरून आपले हे कटलेट जास्त कुरकुरीत आणि क्रिस्पी होतील. आता या वाटीमधलं जे बॅटर आहे ते आपण गव्हाचं पिठाचं आणि तांदळाचं अगोदरच करून ठेवलं होतं. जर तुम्ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी केलात ना तर कॉर्नफ्लॉवर हे तळाशी जाऊन बसेल, त्याच्यामुळे ज्यावेळेस तुम्हाला कटलेट ह्याच्यामध्ये बुडवायचे त्यावेळेसच तुम्ही ही स्लरी करून घ्यायची. नंतर इथं आहेत ब्रेड क्रम. तर हे ब्रेड क्रमसुद्धा मी घरी केलेले आहेत, तुम्ही विकतचे सुद्धा वापरू शकता. ब्रेड क्रम घरी कसे करायचे, ब्रेड जे आहेत ना त्याच्या कडा काढून घ्यायच्या आणि मिक्सरला एकदम बारीकसर असं वाटून घ्यायचे. झालं तुमच्या इथं ब्रेड क्रम तयार. ब्रेड क्रमच्या ऐवजी ना तुम्ही रवासुद्धा वापरू शकता. आता बघा काय करायचं आहे, जे आपण गव्हाच्या पिठाची स्लरी केली ना त्याच्यामध्ये हे कटलेट डुबवायचं आहे आणि ब्रेड क्रममध्ये घोळून घ्यायचं आहे. म्हणजे सगळीकडनं ब्रेड क्रम हे लागलं पाहिजे ह्या कटलेटला, तरच हे कटलेट ना छान कुरकुरीत क्रिस्पी असे होते. मात्र बघा जेव्हा कटलेट आपण उचलतो त्याच हाताने गव्हाच्या स्लरीमध्ये बुडवून घ्यायचे आणि दुसऱ्या हाताने मात्र ह्या ब्रेड क्रममध्ये घोळून घ्यायचे आहेत. म्हणजे जास्तीचं ब्रेड क्रम आहे ना ते आपलं वायाला जात नाही. आता चला सगळे इथं कटलेट तयार करून घेतलेत. आता आपण हे फ्राय करून घेऊयात. फ्राय करण्यासाठी गॅसवरती पॅन ठेवून तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. आता इथं मी शॅलो फ्राय करून घेत आहे, तुम्ही डीप फ्राय करून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता एक एक करून कटलेट आपल्याला ह्याच्यावरती सोडायचे आहेत. गॅस मध्यम ठेवायचा आणि एक बाजू अशी आपल्याला छान लालसर झाल्यासारखी वाटली की आपण हे पलटी करून घेणार आहोत. गॅस जर फास्ट ठेवलात तर हे कटलेट वरनं तर भाजले जाईल, रंग छान येईल, पण आतून मात्र कच्चे राहतील, त्यामुळे तुम्हाला ही काळजी घ्यायची.
तुम्हाला ह्याचा क्रिस्पी आवाज जरी आला असला तरीसुद्धा हे भाजले गेले नाहीत, कारण ह्याच्यामध्ये आपण बेसनचं बॅटर वापरल्यामुळे ना आतमधून कच्चे राहण्याची शक्यता असते. त्यामुळे 2 ते 3 वेळा अल्टी पलटी करून ना छान असे आपल्याला भाजून घ्यायचे.
तर तुम्ही म्हणाल
कुरमुरे वापरून एवढी खटाटोप करण्याऐवजी आम्ही भेळ करून खाऊ. आता त्याचंसुद्धा तुम्हाला कारण सांगते. तुम्हाला म्हटलं होतं ह्या कुरमुऱ्याची स्टोरी पुढे सांगते. आमच्याकडे कुरमुऱ्याला ना चिरमुरं असं म्हणतात. हे चिरमुरे ना आमच्याकडे यात्रेमध्ये प्रसाद म्हणून मिळतात. पण काय झालं माहिती आहे का, हे मला प्रसाद म्हणूनच आलते, अर्धे खाल्ले आणि थोडेसेच उरले होते, पण ते ना सादळले गेले. सादळल्यामुळे ना कोणीच खात नव्हतं, म्हणजे ते नरम झाले. म्हणून ना ती पिशवी डब्यामध्ये एका कडेलाच पडलेली होती कुरमुऱ्याची. आता म्हणलं हे कुरमुरे तरी वापरलेच पाहिजेत, फेकून देणं हे काही मनाला पटत नाही, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म, त्याचंच आपण रूपांतर दुसऱ्या रेसिपीमध्ये करून बघूयात जेणेकरून ते सर्वजण खातील. म्हणून इथं मी आज ना हे कुरमुरेचे कटलेट केले. आणि खरं सांगू का, अगदी बनवून मी बाजूला 5 नाही तर 6 मिनटं होते नाही तोपर्यंत हे कटलेट फस्त झालेले आहेत. इतके छान कुरकुरीत आणि क्रिस्पी झाले. तुम्ही जेव्हा बर्गर बनवून खाता बघा त्यावेळेस सुद्धा तुम्ही ही टिक्की ना बर्गरमध्ये ठेवून खाऊ शकता. अप्रतिम खूप छान असे लागते. बघा दोन्ही वेळेस दोन्ही बाजू छान अशा भाजूसपर्यंत इथं टिक्की ह्या भाजून घेतलेल्या आहेत. गॅस मात्र मध्यम टू लोच ठेवायचा आणि छान असा रंग येऊसपर्यंत टिक्की तळून घ्यायची. टिक्कीला जरी तुम्हाला तेल वाटत असेल तर तुम्ही टिश्यू पेपरवरती काढायचं, म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जातं. आता आवाज ऐकलाच असेल तुम्ही, किती क्रिस्पी आणि हे कुरकुरीत झालेले आहेत, किंवा तुम्हाला इथं मोडताना सुद्धा अंदाज आलाच असेल. अगदी तुम्ही हे टॅमॅटो सॉससोबत खालात ना अप्रतिम लागते. आणि मेन म्हणजे घरामध्ये कुणालाच कळलं नाही की हा कुरमुऱ्यापासून नाश्ता केलेला आहे. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.